नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. राज्यव्यापी सरकारी संघटना यांच्या माध्यमातून आज कल्याण भवन या ठिकाणी सभा घेण्यात आली. यावेळी अनेक विषयावर त्यांचे ज्येष्ठ नेते यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले. या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व सरकारी संस्थेचे संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तेथील प्रमुख अतिथी यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली व त्यांना मार्गदर्शन केले. ऐसा कैसे है? मेरे को समझ में नहीं आता.
आपला पर्पज टाइम म्हणजे सध्याच्या वेळेला पर्पज सर्व होत असेल तर तो आपण स्वीकारला पाहिजे आणि म्हणून तो आपण स्वीकारलेला आहे. आणि दहा टक्क्याच्या बाबतीमध्ये नंतर आपल्याला.
सरकारी कर्मचाऱ्यांच्या कर्ज व पेन्शन योजनेच्या संदर्भात आज हा कार्यक्रम घेण्यात आला होता. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.